नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, देशामध्ये 31 डिसेंबर 2024 पर्यंत किसान क्रेडिट कार्डवर 10 लाख कोटींचं वितरण करण्यात आलेलं आहे. याचा फायदा 7.72 कोटी शेतकऱ्यांना झालेला आहे. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पामध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा ही 5 लाखांपर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा यापूर्वी 3 लाख रुपये अशी होती. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकरी बियाणं, रासायनिक खते, कीटकनाशके, कृषी वस्तूंच्या खरेदीसाठी कर्ज घेता येईल. पीक काढणीच्या वेळी देखील याचा वापर करता येतो. 2019 पासून किसान क्रेडिट कार्डमध्ये पशुपालन, डेअरी आणि मत्स्यपालन यासारख्या गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. 31 डिसेंबर 2024 पर्यंत किसान क्रेडिट कार्डवर शेतकऱ्यांना 10 लाख कोटी रुपयांच्या कर्जाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. याचा फायदा 7.72 कोटी शेतकऱ्यांना झाला आहे. 2014 मध्ये कर्जाची रक्कम ही 4.26 लाख कोटी एवढी होती. केंद्र सरकारने कृषी मंत्रालयाचं बजेट 275 टक्क्यांनी कमी करून 1.37 लाख कोटी रुपये केलं आहे. त्याचवेळी मत्स्यपालन, पशुपालन आणि डेअरीच्या निधीमध्ये 37 टक्क्यांनी वाढून ते 7,544 कोटी रुपये करण्यात आलं आहे. खाद्य प्रक्रियेसाठी 4,364 रुपये कोटी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.